हो.
बे कोंबडा भेटेल संध्याकाळ.
संध्याकाळी जेव्हा काळोख पडेल ना तेव्हा कुठेतरी येणार.
तेव्हा तो झाडावर कुठेतरी राहणार. आणि कोंबडी भेटली ना, ते कोंबड्या देईल.
हा.
ऑफिसमधलं माझं हाफ डेचं काम करून मी निघाली माझ्या जर्नीला. आता या सर्वांना बाय केलं. आता ह्यांनी निघता निघता मला कोकणातून कडक बुंदीचे लाडू आणि कडक शेवेचे लाडू घेऊन ये असं सांगितलं. आता या लोकांना ते लाडू फार आवडतात. आता ह्या सर्वांना बाय केलं. ॲक्च्युली माझी थोडीशी शॉपिंग बाकी होती, कारण माझं हे अनप्लॅन्ड अशी जर्नी होती. तर देवीसाठी साडीही घेतली पटकन अशी आणि मग मी माझ्या मम्मीला भेटले. आता आमची बस जी चारची होती ती सहा वाजता सुटली आणि बसमध्ये मस्तपैकी आम्ही झोपी गेलो. पण ही बस लेट नाईट, रात्री उशिरा पोचली. त्यामुळे आम्ही मध्यरात्री कोकणात पोचल्यामुळे कशी बशी रिक्षा अरेंज झाली आणि आम्ही घरपर्यंत पोचलो.
आली वाटतं, आली वाटतं रिक्षा.
आणि ही कोकणातली पहाट, कोकणातली सकाळ. कितीही दमलेला माणूस इथे कोकणात आल्यावरती एकदम फ्रेश होऊन जातो. मग तो कसाही प्रवास करो, कितीही थकलेला असो, पण या निसर्गात तो फ्रेश होतो. आम्ही घरातल्या देवांचं दर्शन घेऊन निघालो ओटी भरायला देवीची. सतत तीन दिवस धो धो पडणारा पाऊस आज शांत होता. त्यामुळे मामी दरवाजात आणि तुळशीभोवती रांगोळी काढत बसली होती. आणि मस्तपैकी पाऊस नसल्यामुळे, पण थोड्याशा पावसामुळे हिरवळ झाल्यामुळे वातावरण मस्त अगदी थंड झालं होतं. मग आम्ही थोडंसं तयारी करून फ्लॉन्ट केलं आणि इकडच्या शेतातून असं बागडत बागडत पाय वाटेतून मंदिरात आलो. आता इथे यायचं मुख्य कारण म्हणजे शारदा देवीची ओटी भरणं. दरवर्षी आई इथे येऊन आमच्या नावाची ओटी भरते. आता इथे ओटी भरल्यानंतर ना, अ, इथला गुरव किंवा गावठी म्हणतात ते गाऱ्हाणं गातात आणि मुलीला सुखी समृद्धी राहू दे असं गाऱ्हाणं गायलं जातं. तर यावर्षी मी आपल्या देवीची ओटी भरण्यासाठी इथे आईबरोबर आली. आता ही कोकणातली तुरंबवमधली शारदा देवी ही जागृत देवस्थान आहे. इथे संतती प्राप्तीसाठी, अपत्य प्राप्तीसाठी लोक लांबून नवस नवस करतात आणि नंतर नवस फेडायलाही येतात. ॲक्च्युली आता आम्ही सकाळी आल्यामुळे इथे गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला अगदी व्यवस्थित दर्शन झालं. हिचा उत्सव हा रात्रीचा असतो. नऊ वाजल्यापासून आरती चालू करण्यापासून चालू होतो तो उत्सव. तो सकाळी पहाटेपर्यंत असतो, जोपर्यंत देव असेपर्यंत. म्हणजे कधीकधी तीन चारलाही उत्सव संपतो. आता इथे खूप लांबून लांबून लोकं येतात, नवस करतात, नवस फेडायला येतात आणि मुलं खेळवली जातात. म्हणजे हे फार जागृत देवस्थान आहे आणि खूप सुंदर अशी आमची शारदा देवी आईचं रूप आहे. आणि गौराई तर एवढी सुंदर दिसत होती ना, खरंच. मस्तपैकी ओट्या भरून घेतल्या, खूप शांतता होती आणि अचानक पाऊसही पडू लागला. मग थोडा वेळ आम्ही मंदिरात बसलो आणि मग पाऊस थांबल्यानंतर थोडंसं बाहेर आलं आणि सुंदर असं मंदिर आणि थोडंसं फ्लॉन्टही केलं.
आम्ही सकाळच लवकर आल्यामुळे इथे मंदिरात एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे जरा मी परिसरात थोडं अजून फ्लॉन्ट केला. आणि हा आहे ना सारखा मागे मागे येत होता, त्याला प्रसाद खायचा होता पण दिला हातात, त्याला खायला नको होता. मग थोडा पुन्हा पाऊस आला, त्यामुळे मग मंदिरात थांबलो आणि मग नंतर पेटपूजा करायला आम्ही गेलो. आता मम्मी मला नेहमी बोलते की तू माझ्यासमोर ठेवतेस आणि व्हिडिओ करते, लोकांना वाटतं मीच खाते म्हणून. तर असो, मग आम्ही असं पेटपूजा करून पुन्हा घरी जायला निघालो. अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती घर होतं. घरी आल्यानंतर आज नवमी असल्यामुळे बळी देण्याचा कार्यक्रमाची सुरुवात होणार होती. आता इथे ना घराघरांमध्ये देव उठणीला बळी दिला जातो. आता वरच्या घरातला एक कोंबडा पळाला होता
पाय धुवा, पाय धुवा,
आणि इथे आणि चोच मारली.
पाय धुवा.
कुठे आरती ताट काय तिकडे भाऊ?
ना
इथे वरती पूजा इथे वरती आधी पूजा करायची.
तर पहिल्यांदा वरती हलवून घे.
बस.
बस बस, उचलून ठेवले का त्याला?
आणि माळा वरती टाकू का?
हा इथलं असेल, उचलून असेल तर पूजा कर परत आणि आपण नारळ देऊ नंतर.
माळा वरती टाकायचा ना?
मग इकडे
आपण हे करू, नारळ ठेवला ना, आता मागून घेऊ नंतर परत मग उचलून जागेवर ठेवलं तरी चालेल.
स्टँड घे, स्टँडवर
राहू दे, हे घे.
काय नाही.
त्यांना दे.
नाही बारक्या त्यांना बारक्यान द्यायचा
पटकन पटकन दे. मोठ्यानं बोल पुरुषोत्तम.
मान्य करायचं, मान्य करून घे. काय चूक क्षमा असेल तर क्षमा कर. रवाना. जय बरी भवानी कुलस्वामी. आता ते हलवा थोडा उचलून ठेवलं तर चालेल.
उचल उचलून ठेव.
हां, नारळ हलवा वरचा.
तो नारळ आला.
नाही नाही, हा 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 कळसात.
अच्छा, हा बस.
हां, बस बस बस.
ते नाही ना, तो नंतर फोडायचा ना
नाही, आता नंतर. आता याची पूजा, गंध फुलं.
सकाळीच कोणाला चावला?
मला काय मला आहे बघ, हे बघ चोच मारलेली.
तो पण भयानक होता, किती उंच उडाला तो.
हा तो गेला तो टेबल.
स्वामी बक्षाचे मान्य करून घे. काय चूक क्षमा असेल तर मान्य कर. जय बरी भवानी कुलस्वामी. ताडाच ना,
भाऊ. बघ, याच्यात पंखा एका ह्याच्यात हात पाय हे पकड, पाय पकड.
पाय पकडा.
हा एक.
डर होना चाहिए.
येस.
मामा घाबरतो तू अजूनही?
अजूनही
अजूनही घाबरतोस का?
अजून घाबर काय करायचं?
अजूनही अजूनही मध्ये खूप आहे ग. असं नको.
घाबरा घाबरा लागतो, घाबरा लागतो बाई.
हा गैरसमज आहे तुझा. हा तुझा मोठा गैरसमज आहे, तो पहिला काढून टाक.
घाबरा लागतं, ऐकते मी, ऐकते.
हो, ऐकतेस ना तू?
मामी असंच पाहिजे. I proud of you. असं
हा
हो, thank you, thank you.
मामाला
हे का बस
मामाला धाकातच ठेवलं पाहिजे.
हम्म. तू मला उशिरा भेटलीस ना सांगायला.
मामाची ड्युटी करतोय, मदत करतो ना तुला असं?
हम्म. मग ही अशी येतं काय दगड धरायला येईल का कापायला? संध्या सकाळी कापायला घेतली, संध्याकाळी होईल ते मेन. तर ते कोंबडा तो कोंबडा जिवंत पण होईल परत.
हम्म, होऊ दे ना आता काय.
त्याचे सगळं
आता पहिला सांगायचं ना मला चिमटा घ्या म्हणून एवढा वेळ गेला तर.
मला माहित नाही तुमचा एवढा हात बसणार आहे. हाय एव्हरीबडी, सगळ्यांनी चिकन पाहिजे तिला म्हणून चिकन बनवलंय. चिकन खायला सगळ्यांनी या.
असं नको.
हो का? असं काही नाहीये, आमचे देव उठलेत आता.
नवरात्रीचे नऊ घट स्थापना झाली होती ती अशी असेल.
अहो सगळी डिपार्टमेंट मी कशी घेऊ? तुमच्याकडे दिलेस काय?
आता हा माझा सर्वात लहान भाऊ, अगदी तीन वर्षाचा भाऊ, म्हणजे आरव अध्यायचा मामा. असे त्याचे थोडेसे लाड केले.
अजून काढायला का आहे नाही.
आता तुम्हाला दुपारचा बेत तर कळलाच असेल, chikan आणि वडे. दुपारच्या जेवणानंतर एक झोप काढून ही वाटीतला ब्लॅक टी, म्हणजे कोकणातली ही आमची काळी चहा. आ हा हा हा.
बघा बघा बायकांनो, चहा पितो आपण एकत्र.
कोकणातल्या घरात एकच असतं की इथे कुठल्याही मोबाईलला नेटवर्क मिळत नाही किंवा टी व्ही चालत नाही. त्यामुळे प्रत्येक माणूस एकमेकांसमोर बसून फक्त मस्तपैकी गप्पा मारल्या जातात आणि एकत्र पंक्तीत बसून जेवलं जातं. आणि इथे होते कोंबडी वडे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो गावचा फेरफटका मारायला, गावची मंदिरं बघायला. आता इथे होतं मारुतीचं मंदिर आणि ते मंदिराचं दर्शन घेता घेता आई तिच्या जुन्या आठवणीही आम्हाला शेअर करत होती. आता मी तब्बल अकरा वर्षानंतर या गावी आली होती, माझ्या आजोळी आली होती. आता इथे ह्या गावचं देव देवीचं मंदिर आहे, इथेही दर्शन घेतलं आणि मग आम्ही पुढे निघालो. आता इथल्या पायवाटांनी छोटी छोटी शेतं, भाताची शेतं पार करत आम्ही आलो मठामध्ये. हे आहे अण्णा महाराजांचं मठ. इथे प्रॉपर असं मठाची जागा आहे, इथे प्रवचन होतात.
सप्ताहासाठी लोक लांबून लांबून इथे येतात, तर त्याची सर्व सोय केली आहे. नंतर आम्ही आलो देवीच्या जत्रेच्या इथे, कारण आम्हाला आमच्या दोन लहान मुलांसाठी शॉपिंग करायची होती. तर आईने तिच्या नातवंडांसाठी अशी खेळणी, अशी जत्रेतून खेळणी घेतली आणि मला प्रसाद घ्यायचा होता म्हणून मी प्रसाद घ्यायला गेली. इथे मस्तपैकी आमची शॉपिंग चालली होती. असं बॅग आमची जड झाली आहे खेळण्याने. आणि इथे ना आपट्यांचं असं मांडून ठेवलं होतं, कारण संध्याकाळी मंदिरात होतं दसऱ्याचं सेलिब्रेशन. आता मंदिराच्या बरोबर मागे ना हे असं छोटासा परा आहे. आता इथल्याही आई जुन्या आठवणी सांगत होती, जेव्हा नवरात्रीत नऊ दिवस उत्सव असतात तेव्हा इथे नदीवरती पाणी पिण्यासाठी येणारा वाघ हा मंदिराच्या मागे येऊन शेपटी आपटतो. आता ह्या कथा तिच्या आजीपासून तिला सांगत आल्या आहेत. मग कितीही मोठा उत्सव चालू असो, जाकडी चालू असो, पण तो वाघ येऊन देवळाच्या मागे शेपटी आपटून जायचा. आता संध्याकाळी ना आम्ही इथे दसऱ्याच्या सेलिब्रेशनसाठी आलो, उत्सवासाठी आलो. इथे असं झ आपट्याचं झाडासारखं असं लावून ठेवतात, असं झाड करतात आणि मग त्याची पूजा केली जाते. जाखडीने ह्या उत्सवाला सुरुवात करते. मग देव आल्यानंतर त्या देवाचं सगळेजण दर्शन घेतात आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होते. आता इथे ना दसऱ्याला आपट्याची पानं देवीच्या चरणावरती ठेवूनच दुसऱ्या सगळ्या लोकांना दुसऱ्यांना वाटली जातात किंवा लुटली जातात. तर इथे थोडासा उत्सव असतो, प्रत्येक जणाने देवीचं दर्शन घेतलं आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता जे आपट्याचं मंदिराच्या बाहेर जे झाडासारखा पोषण केलं आहे ना, तिथे पूर्ण गावकरी असे गोळा होतात आणि असं पाच फेरा मारायच्या असं ठरतं, पण पाच फेरा कोणीही कंप्लीट करत नाही. मग जसं आणि इथे कशी पद्धत आहे की जो पहिल्यांदा आपट्याचं पानांचं म्हणजे ही सोन्याची लूट करून देवीला अर्पण करेल त्याला असं असं मोठं असं आहे किंवा काय परंपरा आहे मला नक्की माहीत नाही, पण पहिलं कोण घेऊन जाईल ना त्याचा मान असतो किंवा असं फार ग्रेट काय म्हणता येईल माहीत नाही, पण एक मजा म्हणा किंवा काय. आता हे असं घेऊन पळतात आणि पहिलं सोनं हा जो आणून देईल ना ते पहिलं सोनं देवीला दिल्यानंतर हे सोनं लुटायला त्या हे घरात घेऊन जातात झाडात आणि मग सोनं वाटायला सुरुवात करतात. म्हणजे खरी सुरुवात मंदिरापासून होते, देवीला अर्पण केल्यानंतर होते. मग प्रत्येकजण हे देवीजवळ येत होते, हे आपल्याचं रोप फांद्या घेऊन देवीजवळ येत होते आणि तिला अर्पण करत होते. मग आम्हीही थोड्या वेळानंतर थोडीशी गर्दी कमी झाल्यावरती आम्हीही देवीला आमचं पान अर्पण केलं.
मीही माझ्या देवीला सोन्याचं पान अर्पण केलं आणि आशीर्वाद घेतला. आता हे सोन्याचं झाड घेऊन आम्ही घरी गेलो आणि घरी जाता जाता गावातल्या मंदिरातही सोन्याची आपट्याची ही पानं ठेवली. नंतर घरी येऊन देवाजवळही पान अर्पण केलं आणि मग घरातल्या सर्व व्यक्तींना देऊन पान देऊन आशीर्वाद घेतले.
जरा मॅडम.
ए, सोन्याचं वळ आहे.
अरे बापरे, बरोबर शोधून आणले का?
कुठे बाहेर सकाळी झाले?
हे बघ असं मॅचिंग.
ते तुमचं हे घालतात ना, तुम्ही घालता तो.
ठीक आहे.
घ्या, अहो खरंच घ्या, ते महत्वाचं आहे ते.
बरं बरं, ठीक आहे. आयुष्यमान भव. सदा सुखी भव.
तिला नाही हा केला.
आता घराच्या बाजूला अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती इथे पर्या होता. त्या खळखळणारा आवाज हा शांततेत घरातसुद्धा ऐकू येत होता. मस्तपैकी सुख म्हणजे काय की घरात बसल्यावरती पाण्याचा खळखळणारा आवाज आणि मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज, खरंच खूप एकदम फ्रेश वाटतं. आता ह्यातले ब्लॉगमधले ना मॅक्सिमम टाईम आम्ही नवरात्रीच्या उत्सवात दिवस घालवला आणि हे छोटे मोठे ब्लॉग्स असे जॉईन करून मी टाकले आहेत. हे मस्तपैकी आम्ही फॅमिली दसरा एन्जॉय केला आणि जाताना घराला कुलूप लावून आम्ही सगळे निघालो. पुन्हा त्या घरात शांतता. मोस्टली कोकणातल्या घरात फार कमी लोकं राहतात, काही कार्यक्रमाला एकत्र येतात, पण तो वेळ मस्तपैकी आम्ही एन्जॉय केली. सगळी पूर्ण फॅमिली जेव्हा एकत्र येते आणि सण साजरे करतो ती एक वेगळीच मजा असते. चलो बाय.